भाजपने 10 वर्षात सर्वसामान्य जनतेला जो त्रास दिला आहे, त्याचा बदला घ्यायची वेळ आलेली आहे. यासाठी मतदारांनी बेरोजगारी, वाढती महागाई, शेतकऱ्यांवर झालेला अन्याय, शेतीमालाला मिळालेला न मिळालेला हमीभाव या सर्वांचा वचपा काढण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत भाजपला त्यांची जागा दाखवून द्यावी, असे आवाहन महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले आहे. प्रणिती शिंदे या गेल्या 3 दिवसांपासून अक्कलकोट तालुक्यातील ग्रामीण भागात प्रचार दौऱ्यावर आहेत. रविवारी तडवळ, केगाव, म्हैसळगी, खानापूर या गावातील नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी महागाई, दरवाढ, शेतकऱ्यांचा पीक विमा, पाणी प्रश्न यांसारख्या सरकारच्या अनेक चुकीच्या धोरणांवर टीकेची झोड उठवली. तालुक्याच्या प्रश्नांची मला जाण आहे व मी सोडवण्याचा प्रयत्न करेन, असे आश्वासन दिले. यावेळी अक्कलकोट तालुक्यातील काँग्रेसचे नेते सिद्धाराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे, शीतल म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बंदे नवाज कोरबू, बाबूराव पाटील, पिंटू पाटील, सिद्धार्थ गायकवाड, मनोज यलगुलवार, रामचंद्र अरवत, शिवयोगी लाळसंगी, शिवानंद माळी, प्रकाश पाटील, महंतेश हत्तरे, प्रकाश हिप्परगी, काशीनाथ कुंभार, रमेश चव्हाण, रोहित फुलारे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील केगाव येथे ताईंनी भेट दिली. गावातील माता भगिनींनी प्रेमाने त्यांचे औक्षण केले आणि मोठ्या उत्साहात स्वागत करून ताईंचा सन्मान केला. गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने मिळणारे प्रेम, आशीर्वाद खरोखर ऊर्जा देणारे आहेत. मायबाप जनतेने मागील 10 वर्षांचा कार्यकाळ पाहता ही निवडणूक परिवर्तनासाठी हातात घेतली असल्याची भावना आमदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली. सोलापूरचा परिपूर्ण विकास साधण्यासाठी सगळ्यांची साथ प्रणितीताईंच्या पाठीशी असल्याचा विश्वास सगळ्यांकडून मिळाला. जनतेचा पाठिंबा आणि विश्वासाच्या जोरावर ताई फिक्स खासदार होणार, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.